सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे सव्वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता कृष्णा रश्मिकाला घ्यायला आला होता आणि रश्मी म्हणालीस, असं नाही क्रिश, आज मी माझ्या मौल्यवान ठेवा तुझ्या हातात सोपवते आहे. तीच माझी प्रॉपर्टी आहे आणि असं समज की मी अख्खी माझी प्रॉपर्टी तुझ्यासोबत पाठवते आहे. एकत्र असताना कधीतरी तुम्ही तुमच्या लिमिट क्रॉस कराल आणि मी त्याबद्दल काही म्हणतच नाही. तुम्ही तरुण आहात आणि एन्जॉय करायचं हे ठीक आहे, पण पुन्हा तू लग्नाला नाही म्हणाला तर? तुला तिच्यापेक्षा सुंदर मुलगी भेटली तर तू तिला सोडशील आणि मग म्हणून मला एका बॉन्डवर लिहून दे की तू रश्मिकासोबतच लग्न करशील, तरच मी तुला तिला तुझ्यासोबत हवं ते करण्याची परमिशन देणार. आणि आता कृष्णासुद्धा लगेच म्हणाला ओके. आणि रश्मीनं सगळं तयारच ठेवलं होतं, ते त्याच्यासमोर सरकवलं, कारण आता सगळा तिचाच तर प्लॅन होता आणि तिच्या प्लॅननुसार सगळं व्यवस्थित सुरू होतं. आणि कृष्णानं रश्मिकासोबतच लग्न करेन या बॉन्डवर सही केली आणि रश्मिकाकडे बघायचा तो हळूहळू. रश्मिकासुद्धा लाजून हसायची आणि त्या सह्या केल्या. दोघेही हातात हात घालून निघून गेले त्यांना हवं ते करायला. आणि आज कॉलेजला दांडी मारून दोघेही फिरायला जाणार होते. आणि पाठीमागं रश्मीनं तो कागद उचलला आणि त्यावर एक टिचकी मारून समाधानानं हसत म्हणाली, क्रिश, हे फक्त रश्मिकासोबत लग्न करेल या बॉन्डवर सही नाही, तर ही आहे तुझ्या अख्ख्या प्रॉपर्टीची चावी, जी आता माझ्या हातात आहे. सॉरी, ही प्रॉपर्टी तुझी नाहीच. मी जर तुला तिथे ठेवला नसता तर आता कुठल्या तरी झोपडपट्टीत लोळत पडला असता त्या वंदनासोबत, पण माझ्यामुळे तू इतका सगळा ऐश आराम उपभोगतोस. आणि आता तू एकटा नाही, आम्हीही त्या पार्टी त्या संपत्तीत पार्टनर होणार. त्यामुळे हे सगळं माझं आहे आणि या सगळ्या खेळाची मास्टरमाइंड फक्त मी आहे. आणि आता लवकरच ही सगळी प्रॉपर्टी तुझी, तुझ्याकडून रश्मिकाची आणि रश्मिकाकडून माझी होणार आणि श्री आणि ऋतू भिकारी होणार. मी करोडपती आणि ते दोघे रोडपती, असं म्हणून ती हसत होती. इतक्यात रश्मीला फोन आला आणि तिनं तो फोन घेतला आणि म्हणाली, कोण बोलतंय? आणि समोरून भारतीची सावत्र आई म्हणाली, मॅडम, मी भारतीची आई बोलते. अहो, तुम्ही अचानक कुठे निघून गेला आणि त्या भारतीनं सुद्धा इन्स्पेक्टर भरतसोबत लग्न केलं.
माझंसुद्धा ऐकलं नाही बघा. आणि आता माझे खूप हाल चालले आहेत पैशा पाण्याचे, थोडे पैसे मिळतील का? आणि रश्मी रागात म्हणाली, तुला वेड लागले का? मी इथे पैसे वाटायला बसले आहे का? चल फोन ठेव. आणि भारतीची आई म्हणाली, सिल्क मॅडम, अहो असं काय करता? तुम्हीच तिला इन्स्पेक्टर भरतकडे पाठवली आणि ती तिकडंच राहिली आणि माझे कमवण्याचे मार्ग बंद झाले, मग तुम्ही मला पैसे द्या. आणि रश्मी चिडून म्हणाली, पुन्हा फोन करू नकोस मूर्ख कुठली, तुला कळतं का तू काय म्हणतेस? मी काय ठेका घेतलाय का तुला पोसण्याचा? आणि तुझ्या त्या भारतीमुळेच मला तिथून माझा घाशा गुंडाळावा लागला, माझा सगळा धंदासुद्धा चौपट झाला आणि तिचं मात्र चांगलं झालं, इन्स्पेक्टर नवरा मिळाला. आणि मला काय माहीत तो इन्स्पेक्टर भरतला ती आवडेल आणि तो तिच्यासोबतच लग्न करेल. आणि आता ठेव फोन असं म्हणून रश्मीनं फोन ठेवला. पण लगेच तिनं तो फोन नंबर बंदच करून टाकला, कारण या फोन नंबरवरून इन्स्पेक्टर भरत तिच्यापर्यंत पोहोचू शकत होता. आणि त्याचवेळी इन्स्पेक्टर भरत चहा नाश्ता करत होते आणि ते भारतीला म्हणाले, भारती, तुझ्या सावत्र आईकडे त्या सिल्कचा पत्ता किंवा फोन नंबर असेल का गं? त्या आपली मदत करतील का? भारती म्हणाली, असू शकतो, पण नंतर त्यांनी नंबर चेंज केला असेल तर? ती बाई खूप हुशार आहे. आणि इन्स्पेक्टर भरत म्हणाले, गुन्हेगार कितीही हुशार असू दे, त्याच्यापेक्षा हुशार पोलीस असतात. कारण गुन्हेगार होण्यासाठी काहीच क्वालिफिकेशन लागत नाही, कुठलीच मेहनत घ्यावी लागत नाही, पण पोलीस होण्यासाठी मात्र क्वालिफिकेशन लागतं आणि खूप मेहनत घ्यावी लागते, खूप परीक्षा द्याव्या लागतात. आता भारती थोडी हसली आणि म्हणाली, आणि मला ना माझी वधू परीक्षा आठवते, खरंच मी खूप लकी आहे. कसे तुम्ही माझ्या आयुष्यात आला ना, मला तर माझाच हेवा वाटतो. आणि इन्स्पेक्टर भरतनं त्यांचा उष्टा चहा तिला दिला आणि म्हणाले, हे सगळं संपव आणि जास्त हेवा करू नकोस स्वतःचा, माझ्या बायकोला दृष्ट लागेल. असं म्हणून तिच्या कपाळावर किस करून निघून गेले. आणि भारतीनं त्यांना खूप प्रेमाने टाटा केला. आणि आज कृष्णा कुठेही फिरायला न जाता सरळ रश्मिकाला घेऊन एका मोठ्या हॉटेलमध्ये निघाला. आणि रश्मिकाची सुद्धा ना नव्हती. आणि फायनली आता रश्मिकाकडून कृष्णाला जे हवं ते मिळणार होतं. रश्मिकासोबत गाडीत बसून तो खूप मस्तीत आणि उन्मादात गाडी चालवत होता. एका हातात स्टेअरिंग, दुसऱ्या हातात तिचा हात होता आणि त्यानं एका टू व्हीलरला डॅश दिली आणि न थांबता निघून गेला. तो टी टू व्हीलरवाला जखमी झाला होता आणि त्याला डॅश देणाऱ्या त्या कारविषयी त्यानं तक्रार केली आणि त्या वाहनाचा आणि कार चालकाचा पोलीस शोध घ्यायला लागले. आणि सी सी टी व्ही बघितल्यानंतर त्यांना कळलं की ही कार श्रीरंग पंडित यांची आहे. आणि पोलीस घरी आले. श्रीसुद्धा नुकताच घरी आला होता. त्याचं आज ऑफिसमध्ये लक्षच लागत नव्हतं. सकाळी कृष्णा जे काही वागला ते त्याच्या जिव्हारी लागलं होतं. आणि पोलिसांना बघून तो म्हणाला, काय झालं इन्स्पेक्टर, एनी प्रॉब्लेम?
आणि इन्स्पेक्टर म्हणाले, या नंबरची कार तुमची आहे का? श्री म्हणाला, हो, पण काय झालं इन्स्पेक्टर? इन्स्पेक्टर म्हणाले, या कारनं एका टू व्हीलरवाल्याला खूप जोरात धडक दिली आणि न थांबता निघून गेला. तो टू व्हीलरवाला जखमी आहे, खूप लागला आहे त्याला आणि हॉस्पिटलमध्ये पडला आहे आणि त्यानं केस केली आहे. आणि तुम्ही सांगू शकाल का ही कार कोण घेऊन गेलं होतं आणि कोण चालवत होतं? ऋतू आता घाबरली आणि आता श्रीसुद्धा म्हणाला, इन्स्पेक्टर, तो आमचा मुलगाच असावा आणि हॉस्पिटलचा जो काही खर्च असेल तो आम्ही देतो, पण प्लीज त्याला माफ करा. आणि इन्स्पेक्टर म्हणाले, ठीक आहे पंडित सर, तुम्ही आहात म्हणून आम्ही पुढची ॲक्शन घेत नाही, पण तुमच्या मुलाला समज द्यावीच लागेल. तो आला की त्याला पोलीस स्टेशनला यायला सांगा. असं म्हणून पोलीस निघून गेले. ऋतू म्हणाली, श्री आता काय होईल हो, आणि कृष्णा कुठे असेल? आणि श्री म्हणाला, माहीत नाही, पण आता त्याची कार मी विकूनच टाकतो. माझी चूक झाली, त्याला कार घेऊन दिली. आणि आता इकडे कृष्णा एका हॉटेलच्या रूममध्ये रश्मिकाला घेऊन गेला होता आणि त्यानं रूमचा दरवाजा बंद केला. रश्मिकानं त्याला डोळे बंद करायला सांगितले आणि ती तिच्या अंगावरचा एक एक कपडा उतरवत होती आणि कृष्णाच्याच अंगावर टाकत होती. आणि आता कृष्णाच्या हातात तिची ब्रा आली आणि म्हणजे आता तिनं सगळंच काढलं होतं. आणि कृष्णा फार एक्साइट होऊन मादक अशा रश्मिकाला पाहण्यासाठी उत्सुक झाला होता आणि त्याचं मन जाग्यावरच नव्हतं. आणि रश्मिका म्हणाली, क्रिश डोळे उघड. आणि जसे त्याने हळूच डोळे उघडले तसं रश्मिकानं त्याच्यासमोर छातीच्या समोर हाताने क्रॉस करून उभी होती आणि रश्मिकाला त्या बोल्ड लुकमध्ये बघून त्याला राहवलं नाही आणि तो पळतच गेला आणि रश्मिकाला मिठी मारून तिच्या उघड्या शरीरावर तुटून पडला आणि तिच्या नाजूक कमरेवरून छातीवरून न थांबता न थकता किस करत होता. आणि नुकतीच तारुण्यात आलेली बहरलेली रश्मिका पहिल्यांदाच कृष्णासोबत इंटिमेट होत होती आणि तिच्या तारुण्याचा सुगंध कृष्णा लुटत होता. आणि बराच वेळ दोघांची ती रासलीला सुरू होती, पण आता कृष्णा रश्मिकासोबत खूप मस्ती करत होता आणि अत्यंत उत्थान असा दोघांचा प्रणय सुरू होता. तिच्या कमनीय बांध्याच्या जवानीची तो पुरेपूर लूट करत होता. आणि शेवटी दोघेसुद्धा इंटिमेट झाले आणि कृष्णा फारच चेकाळून तिच्या बाजूला पडला आणि पहिल्यांदाच रश्मिकाचा असा अनुभव घेताना खूप भारी वाटत होतं त्याला. आणि या खेळात रंगलेल्या कृष्णाला कळलं की रश्मिका पहिल्यांदाच हे सगळं करत होती. मग कृष्णा आणि रश्मिकाचं मिलन झालं आणि इकडे ऋतू आणि श्री खूप रागात त्याची वाट बघत होते. पण आता कॉलेज सुटून खूप वेळ झाला तरीही कृष्णा घरी आला नव्हता. कान्हा तर केव्हाचाच घरी आला होता. आणि ऋतू म्हणाली, श्री, मी त्याला फोन करू का? श्री म्हणाला, ऋतू काही उपयोग आहे का त्याला फोन करून? एकतर तो फोन घेणार नाही, फोन घेतला तर व्यवस्थित बोलणारही नाही आणि आपण त्याची वाट बघतोय म्हटल्यावर तर घरी येणारच नाही. त्याला घरी येऊ दे आणि त्याला एकदा तरी पोलीस स्टेशनची वारी करू दे, तेवढीच भीती बसली तर बसली पोलिसांची. आणि आता सई आली कान्हाकडे, त्याच्या शेजारी येऊन बसली. तिला अभ्यासाचं विचारायचं होतं आणि लाजाळू कान्हा तिला म्हणाला, सई उठ, थोडंसं लांब बस. आणि आता सई थोडी चिडली, रुसली आणि म्हणाली, कान्हा मी तुला खाणार आहे का? तू का घाबरतो इतका मुलींजवळ बसायला काय माहीत? मी तुला वाघीण दिसते का? आणि कान्हा म्हणाला, वाघीण नाही, तू लबाड कोल्हा आहेस. आणि सई हसली आणि म्हणाली, बरं कोल्हा तर कोल्हा, ए पण कान्हा आपलं गिफ्ट आवडलं का रे साहेबांना? आणि कान्हा म्हणाला, माहीत नाही, अजून त्यांनी बघितलं की नाही तेही काही माहीत नाही. आणि काल आल्यापासून कृष्णानं गोंधळ घालून ठेवला नुसता, त्यांचा मूडही नसेल गिफ्ट उघडून बघण्याचा. सई म्हणाली, पण त्यांची गाडी तर आहे, मी जाऊ का? आणि माझ्यासमोरच त्यांना गिफ्ट बघायला लावते. कान्हा म्हणाला, काय गाडी आहे साहेबांची? म्हणजे ते ऑफिसला गेलेच नाहीत काय? त्यांची तब्येत तर ठीक असेल ना? चला आपण दोघेही जाऊया बघायला. असं म्हणून कान्हा श्रीची काळजी वाटून त्याच्याकडे गेला आणि त्यानं जाऊन बघितलं तर ऋतू श्री दोघेही काळजीत बसले होते. सई गेली आणि म्हणाली, साहेब तुम्ही आमचं गिफ्ट उघडून बघितलं की नाही? आणि श्री चेहऱ्यावर थोडंसं उसणं हसू आणून म्हणाला, नाही गं. आणि सई म्हणाली, का बरं? मला तर किती घाई असते मला आलेली गिफ्ट उघडून बघण्याची, मग तशी घाई तुम्हाला का नाही? बघा ना, अशी ती हट्ट करायला लागली. ऋतूलाही आता वाटलं कृष्णाच्या वागण्यामुळे श्री अपसेट असला तरी या दोन मुलांमुळे मात्र तो हसतो. आणि तीही म्हणाली, हो श्री, अहो आपण तर बघितलंच नाही गिफ्ट. सई तू घेऊन ये सगळे गिफ्ट, आपण बघूया. मग कान्हा आणि सई दोघांनी सगळे गिफ्ट आणले आणि सगळ्यात आधी ऋतूनं सई आणि कान्हाने दिलेले गिफ्ट उघडलं तर ती एक सुंदर अशी फ्रेम होती ऋतू आणि श्रीची. ऋतूला ती फार आवडली आणि हा फोटो कान्हाला कुठून मिळाला असा ती विचार करायला लागली, कारण त्या फोटोत श्री आणि ऋतू उगीचच हसत होते आणि खूप सुंदर मोमेंट होती ती. श्रीच्या खांद्यावर लढीवाळपणे मान टाकली होती ऋतूनं आणि एकदम नैसर्गिक सुंदर क्यूट स्माईल होती दोघांच्याही चेहऱ्यावर. आणि ते बघून ऋतू म्हणाली, श्री अहो बघा किती सुंदर फ्रेम आहे ही. आता श्रीनं सुद्धा ते बघितलं आणि त्याला सुद्धा खूप आवडला फोटो. आणि ही दोन मुलं परकी असून सुद्धा आपल्याला खुश ठेवण्यासाठी, आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल बघण्यासाठी किती धडपडतात आणि आपला सख्खा मुलगा इतका करंटा निघाला असं ऋतूला आणि श्रीला वाटलं. आता ऋतूचा मोबाईल वाजला आणि तिनं बघितलं तर सुमित होता. सुमित आणि पिया यांना दो सुद्धा दोन मुलं होती. ऋतूनं फोन घेतला आणि म्हणाली, बोल ना सुमित. सुमित म्हणाला, ऋतू अगं एंगेजमेंट आहे आमच्या मुलीची, तुम्हा दोघांना इन्व्हाइट करण्यासाठी फोन केला आहे.
आणि ऋतू थोडंसं हसून म्हणाली, अरे वा सुमित, आम्ही दोघेही नक्की येऊ. आणि ताई कशी आहे? सुमित म्हणाला, उत्तम. आणि मग फोन ठेवला. आणि ऋतूला वाटलं पियाच्या मुलीपेक्षा मुग्धा मोठी आहे आणि तिचं अजून कुठेच लग्न जुळत नाही आणि तिच्या त्या हार्टच्या प्रॉब्लेममुळे कोणता मुलगा तिच्यासोबत लग्न करेल अशी चिंता ऋतूला लागली होती. मग आता रात्र होत आली तरी कृष्णा काही घरी आला नाही. तो तर रश्मिकासोबत पुन्हा सेकंड टाईम इंटिमेट होण्यासाठी हॉटेलवरच थांबला होता आणि त्याचं मन भरल्याशिवाय तो तिला घेऊन येणं शक्य नव्हतं. शेवटी ऋतूनं त्याला कंटाळून फोन लावला, पण फोन स्विच ऑफ करून ठेवला होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच कृष्णा घरी आला. श्रीनं त्याला सांगितलं की तुझ्याकडे पोलीस आले होते, तू काल एका टू व्हीलरवाल्याला उडवलं आहेस. तरीही कृष्णा खोटं बोलत म्हणाला, नाही, मी नाही असं काही केलं. ऋतू म्हणाली, खोटं बोलू नकोस, पोलिसांनी C C T V check केला आहे. आणि आता पोलीसही खोटं बोलतात का? ते तुला अटक करायला काल आले होते. तसा कृष्णा थोडा घाबरला आणि लगेच म्हणाला, मॉम डॅड मला माफ करा, माझ्याकडून चुकून झालं. आणि ऋतू म्हणाली, पण तू रात्रभर कुठे होता? आणि श्री म्हणाला, कुठे असणार ऋतू, त्याला काही गर्लफ्रेंड कमी आहेत का? आणि आपल्याला त्या सगळ्या गर्लफ्रेंड माहीत असाव्यात अशी गरज वाटत नाही त्याला. एनिवे कृष्णा तू चल, असं म्हणून श्री कृष्णाला पोलीस स्टेशनला घेऊन गेला. आणि कृष्णा मात्र म्हणत होता, डॅड प्लीज मला वाचवा, मी पुन्हा असं कधीच करणार नाही. डॅड मी मॉमची शपथ घेऊन सांगतो, असं कृष्णा म्हणत होता. आणि श्री म्हणाला, खबरदार जर ऋतूची खोटी शपथ घेतलीस तर तू कधीच सुधारणं शक्य नाही. आता केवळ तू माझा मुलगा आहे म्हणून वाचला आहेस, नाहीतर तुला तुरुंगात जावं लागलंच असतं. पण पोलीस स्टेशनला जाऊन भेटावंच लागेल, असं म्हणून दोघेही पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि पोलिसांनी त्याला थोडी तंबी दिली. तरीही कृष्णाचा चेहरा मगरूरच होता. आणि श्रीनं ठरवलं की त्याची कार गाडी विकूनच टाकायची. आणि श्रीनं ती गाडी शोरूमला लावून टाकली विकण्यासाठी. आणि कृष्णा चिडला. मग आता असेच काही दिवस गेले. कृष्णाला आता घरची गाडी आणि ड्रायव्हर कॉलेजला आणून सोडायचा आणि कॉलेजवरून घेऊन जायचा. त्याच्या हातात गाडी मिळत नव्हती, त्यामुळे त्याला मनसोक्त फिरता येत नव्हतं. रश्मिकाला कुठेही घेऊन जाता येत नव्हतं. आणि त्याचवेळी आता इन्स्पेक्टर भरतच्या हातात त्यांचं ट्रान्सफर लेटर पडलं आणि त्यांची ट्रान्सफर त्या शहरात झाली ज्या शहरात श्री राहतो आणि रश्मीसुद्धा राहते. आणि आता हे त्यां ते त्यांचं सामान उचलून भारतीसहित त्या शहरात आले आणि पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. आणि कृष्णाच्या हातात कार नसल्यामुळे आणि त्याचा पॉकेट मनीसुद्धा कमी केल्यामुळे त्याचे उपद्व्याप थोडे कमी झाले होते आणि ऋतू आणि श्रीचं टेन्शनसुद्धा कमी झालं होतं. पण त्याला नशेची इतकी सवय लागली होती की ती जाता जात नव्हती. त्यासाठी तो काहीही करायला लागला. त्यानं खूप पैसे उसने घेऊन ठेवले होते आणि ती उसनवारी फेडण्यासाठी तो पैसे शोधत होता. तो ऋतूच्या रूममध्ये गेला काही मिळते का ते बघायला. तर ड्रेसिंग टेबलवर ठेवलेल्या ऋतूच्या सोन्याच्या बांगड्या त्याला दिसल्या आणि तिचं कानातलं सुद्धा होतं सोन्याचं. त्यानं ते सगळंच उचललं आणि त्याची नशेची गरज भागवली. आणि नेमकी दुसऱ्या दिवशी सई आली वंदनासोबत बंगल्यामध्ये. तिने तिची पर्स तिथेच सोफ्याच्या खुर्चीत ठेवली होती आणि वंदनाला मदत करत होती कामात. आणि रूममध्ये ऋतूनं बघितलं तर तिच्या बांगड्या आणि कानातलं गायब होतं. तिला आता नक्कीच वाटलं की हे काम कृष्णाचंच आहे. तिनं त्याला जाब विचारला आणि कृष्णा सरळ सरळ नकार देत म्हणाला, मॉम अगं मी आता सुधारलो आहे, प्लीज माझ्यावर असे आळ घेऊ नकोस. पण मॉम आपल्या घरात कोणीही येतं कोणीही जातं, तुम्ही कुणाला अडवतच नाही आणि त्यांच्यापैकीच कुणी तुझे दागिने घेतले असतील तर? असं म्हणून त्यानं वंदना आणि सईकडे बघितलं. तसं वंदनाला राग आला, सईला सुद्धा राग आला आणि वंदना म्हणाली, छोटे साहेब गरीब आहोत आम्ही पण चोर नाही. तुम्ही काहीही आरोप करू नका. इतकी वर्ष मी इथं काम करते पण मी असं काहीही केलं नाही. आणि कृष्णा म्हणाला, तुझ्यावर नाही पण मी तिच्याबद्दल बोलतोय, तिचा काय भरोसा. ऋतू म्हणाली, गप्प बसा कृष्णा, सई अशी मुलगी नाही, माझ्याकडून कुठं ठेवलं गेले असतील दागिने, मी बघते. कृष्णा म्हणाला, हो का, मग कर ना चेक तिची पर्स, अभी दूध का दूध और पाणी का पाणी हो जाएगा. मग सईसुद्धा म्हणाली, हो कर माझी पर्स चेक, मी काही घेतलंच नाही तर मी का घाबरू. आणि आता कृष्णाने तिची पर्स घेतली आणि उभ्यानंच जमिनीवर ओतली. ऋतू म्हणाली, कृष्णा अरे हळू, असं काय करतोस. तिची पर्समधून सगळी चिल्लर बाहेर पडली आणि ती अख्ख्या हॉलभर पसरली. मग एक जुनी नोट दहा रुपयाची, वीस रुपयाची अशा थोड्याशा नोटा पडल्या आणि सई म्हणाली, झालं तुझं समाधान, कुठे आहे सोनं दाखव. आणि कृष्णानं पुन्हा तिची पर्स झटकली आणि त्यातून सगळ्यात शेवटी ऋतूचं कानातलं पडलं आणि ते बघून सगळ्यांनाच धक्का बसला. सई खूप चकित झाली होती आणि कृष्णा मात्र तिच्याकडे गालात हसून बघत होता आणि म्हणाला, तू पार्टीमध्ये रश्मिकाचा अपमान केलास ना तिच्या तोंडाला केक लावून, मग आता चोरीच्या आरोपात मी स्वतः तुझं तोंड काळं करणार आणि त्याचा बदला घेणार. मग आता कान्हा वाचवू शकेल का सईला कृष्णाच्या तावडीतून आणि खोट्या आरोपातून, हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. धन्यवाद.